नमस्कार. महाराष्ट्रात सध्या विधानसभा निवडणुकांचे जोरदार वारे वाहू लागलेत आणि यात सर्वपक्षीय उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. आज आपण आहोत Guhagar मतदारसंघात आणि या मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी यावर्षी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि मनसेचे जे उमेदवार आहेत माननीय प्रमोदजी गांधी यांच्यासोबत आज आपण चर्चा करणार आहोत की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा या विधानसभेच्या निवडणुकीकरता काय नक्की अजेंडा आहे आणि ते कोणत्या धर्तीवरती Guhagar मतदारसंघात ही निवडणूक लढवणार आहेत. नमस्कार साहेब, गेली काही वर्ष मी फेसबुकच्या माध्यमातून तुमचं नाव ऐकत आलोय, प्रत्यक्षात तुम्हाला पाहिलं नव्हतं. तुमची जी परखड मतं असतात, ज्या प्रकारे तुम्ही व्यक्त होता ते मी नेहमी वाचत असे आणि मग मला एक दिवस असं वाटलेलं की यांना प्रत्यक्षात कधीतरी भेटायचा योग येऊ दे. मी त्यांना सांगेन की आम्ही बाबा तुम्ही जे व्यक्त होता ते आम्ही ऐकतो, वाचतो, त्याच्याबद्दल चर्चा करतो, असा तो एक क्रम होता आणि आज तुमची मुलाखत घेण्याचा योगच आला. मनसेचे उमेदवार माननीय श्री प्रमोदजी गांधी साहेब, मग हे प्रमोदजी गांधी नक्की आहेत कोण, त्यांचा एक फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे किंवा त्यांचा आत्तापर्यंतचा एक राजकीय प्रवास काय आहे?
नमस्कार, मी pramod gandhi. माझं नाव प्रमोद सीताराम गांधी. मी ह्या Guhagar तालुक्यातलीच जो मुंडर गाव आहे, मुंडर गावातला मी रहिवासी आहे. माझं बालपण पूर्णपणे हा Guhagar तालुक्यामध्येच गेलं. माझं शिक्षण, प्राथमिक शिक्षण हे गुहागरमध्येच गेलं. माझं फॅमिली ग्राउ बॅकग्राऊंड जर तुम्ही विचारला तर माझे आजोबा पोलीस पाटील होते, माझे वडील पोलीस पाटील होते, शेतकरी होते आणि या शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी या Guhagar तालुक्या Guhagar तालुक्यामध्ये होतो. आणि पुढचं शिक्षणासाठी मी मुंबईला गेलो, मुंबईला स्थायिक झालो आणि मुंबईला मी व्यवसाय आणि व्यवसाय आम्ही व्यवसाय वाणी समाज असल्यामुळे आम्ही व्यवसायामध्ये आहोत आणि तिथे व्यवसाय मी पूर्णपणे माझ्या हॉटेल इंडस्ट्री आहे, हॉटेलमध्ये काम करतो आहे आणि इतर माझे व्यवसाय आहे, त्या व्यवसायाने मी मुंबईला स्थायिक झालो आहे. हे करत असताना आदरणीय RAjsaheb Thakare, मी कॉलेजच्या जीवनापासून त्यांच्याबरोबरच आहे आणि RAjsaheb Thakare यांचं हे व्यक्तिमत्व मला खूप भावलं आहे. त्यांचे विचार, त्यांची महाराष्ट्राबद्दल किंवा मराठी माणसांबद्दल जे ते विचार करतात ते विचार मला खूप भावतात आणि त्यामुळे मी माझ्या कॉलेज जीवनापासून मी RAjsaheb Thakare यांच्याबरोबर आहे. RAjsaheb Thakare मला मुंबईची जबाबदारी देत होते आणि या ते त्या लोकांची समाजसेवा करण्यासाठी, पण मी त्यांना सांगितलं की मला अगर समाजसेवा करायची आहे आणि मला जर तुम्ही काही पद देताय, काही जबाबदारी देताय तर मला मुंबईमध्ये जबाबदारी करण्या जबाबदारी घ्यायची माझी अजिबात इच्छा नाही आहे. ज्या तालुक्यामध्ये, ज्या मातीमध्ये आपला जन्म झाला त्या लोकांसाठी मला काहीतरी करण्याची माझी इच्छा आहे आणि त्या लो पुढचं जीवन जे आहे त्या लोकांसाठी माझं व्य जावं, त्यांच्या त्यांची सेवा करण्यामध्ये माझं जीवन जावं, ह्या अनुषंगाने मी हा Guhagar तालुका क्षेत्र निवडलं आणि त्या लोकांची मी गेली पाच वर्ष मी समाजसेवा करत आहे आणि त्याप्रमाणे हा Guhagar तालुक्यात मी कार्यरत आहे.
शिवसेनेतून बाहेर पडून RAjsaheb वेगळे झाले, स्वतःचा पक्ष स्थापन केला.
तर मग ह्यामध्ये काय होतं की दोन विचार राहिले, एकीकडे शिवसेनेचा आणि राजसाहेबांचा स्वतःचा. मग तिथे तुमच्या डोक्यात काय चाललं होतं की तुम्ही मनसे का निवडलं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या मागे तुम्ही का गेलात, असा जर का तुमचा एखादा स्पष्ट व्ह्यू त्याच्यावरती असेल तर तो काय आहे?
वंदनीय बाळासाहेब Thakare यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही पहिल्यापासून शिवसेनेमध्ये काम केलेलं आहे. त्यानंतर जेव्हा राजसाहेब Thakare शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यावेळेपासून मी राजसाहेब Thakare यांचा यांच्याबरोबर आहे. कारण जेव्हा तुम्ही नवीन तुम्हाला काहीतरी पाहिजे असतं तेव्हा नवीन विचारांचा माणूस जेव्हा नवीन विचार घेऊन बाहेर पडत असतो तेव्हा नवीन विचारांची साथ द्यायची या अनुषंगाने आम्ही राजसाहेब Thakare यांच्याबरोबर आहोत. आणि राजसाहेबांनी जे विजन मांडले आहे महाराष्ट्राच्या डेव्हलपमेंटसाठी त्या विजनाने प्रेरित प्रेरित होऊन आणि ते नवीन जे विचार करतात त्या विचारातून प्रेरित होऊन आम्ही या राजसाहेब Thakare यांच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाशी मी निगडीत आहे. गेली पंचवीस वर्ष दोन हजार सहापासून त्यांनी चालू केला तेव्हापासून मी त्यांच्या या पक्षाशी निगडीत आहे. प्रत्यक्ष जरी मी त्यांच्याबरोबर नसेल तरी मी अप्रत्यक्षरित्या मी मनसे या पक्षाचं काम करत होतो. आणि जेव्हा मला वाटलं की हां आता आपल्याला वेळ आहे, मी लोकांचा लोकांच्या सेवा करू शकतो, लोकांसाठी वेळ देऊ शकतो, पक्षासाठी वेळ देऊ शकतो, तेव्हा मी प्रत्यक्ष ह्या राजकारणामध्ये उतरलो आणि ह्या लोकांची सेवा करण्यासाठी या मैदानात उतरलो.
साहेब, तुमच्या प्रामाणिकपणाचं आणि तुमच्या निष्ठेचं खरंच मनापासून कौतुक आहे. कारण जर का आता आपण गेली काही वर्ष महाराष्ट्राचं राजकारण जर का बघितलं तर सत्तेसाठी पक्षांतर करणारे आणि पक्ष बदलणारे बरेच नेते आपल्याला पाहायला मिळतात. जिथे तुम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सुरुवात केली होती तेव्हा तेरा आमदार निवडून आणले होते. पुन्हा मनसेचा जो एक प्रवास होता तो जो थोडा आलेख वर चढता होता तो थोडा पुन्हा कुठेतरी डाऊनफॉलकडे निघाला. पण तरीसुद्धा त्या काळात सुद्धा आणि आजही तुम्ही मनसेसोबत जोडलेले आहात. तिथे जर का तुम्ही आज आहात तर असा कोणता विचार आहे जो तुम्हाला प्रेरित ठेवतो की निष्ठेने तिथेच उभं राहणं?
जो व्यक्ती निस्वार्थीपणे जर एखाद्या क्षेत्रामध्ये येतो, कुठल्याही वैयक्तिक लाभाचा विचार न करता ज्या क्षेत्रामध्ये येतो, ज्या माणसाचे विचार पडतायत, जो माणूस महाराष्ट्राला चांगली दिशा देऊ शकतो असे विचार ज्या माणसाचे आहेत त्या माणसाला सोडणं हे शक्यच नाही आहे. ते राजसाहेबांचे विचार आहेत तेच आम्हाला प्रेरित करतात आणि त्यांना त्याच विचाराने आम्हाला राजसाहेबांबरोबर बांधून ठेवलं आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे राजसाहेब Thakare एक ना एक ना एक दिवस महाराष्ट्राला चांगली दिशा देतील, महाराष्ट्राला चांगलं नेतृत्व करून देतील आणि राजसाहेब Thakare एक ना एक दिवस महाराष्ट्राला नेतृत्व करतील हा आमचा पूर्ण विश्वास आहे. आणि त्यांनी जो आराखडा मांडलेला आहे, ब्लूप्रिंटमध्ये आला आराखडा मांडला आहे, त्या आराखड्याप्रमाणे एक चांगला महाराष्ट्र घडवतील, जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडव घडवतील असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे मी अजून अजूनपर्यंत आम्ही हा ठाम आहोत आणि राजसाहेब ठाकरेंबरोबरच आहोत. राजसाहेब Thakare नाही तर आम्ही कुठेच नाही, कारण त्यांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही त्यांच्याबरोबर आहोत. त्यामुळे आमचा पहिला पक्ष जो आहे तो पण राजसाहेब Thakare आणि शेवटपर्यंत आम्ही राज राजसाहेब Thakare यांच्याबरोबर असणार.
तुमची परखड मतं मी नेहमीच वाचत आलोय फेसबुकच्या माध्यमातून. तुमच्या आत्मविश्वासाला खरंच मी दाद देतो, पण Guhagar मतदारसंघात मनसे हा पक्ष आजही वाढलेला नाहीये, त्याच्या पाठीमागे काय कारण आहे?
नाही, पक्ष वाढला नाही असं म्हणता येणार नाही आपल्याला, कारण आदरणीय RAjsaheb Thakare यांना जो मानणारा वर्ग आहे हा तरुण वर्ग आहे आणि तुम्हाला माहितीच हा तरुण वर्ग जो RAjsaheb Thakare जो तरुण वर्ग मानणारा तरुण वर्ग आहे तो नोकरीनिमित्त मुंबई पुण्यामध्ये सेटल झालेला आहे किंवा मुंबई पुण्यामध्ये त्यांनी स्थलांतरित केले आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की इथे पक्ष वाढला नाही. खरं बोला तर जेव्हापासून पक्ष पक्षाची स्थापना झाली तेव्हा पण खूप मोठ्याकडून चळवळी झाल्या आणि खूप मोठमोठे आपल्या इकडे कार्यकर्ते निर्माण झाले होते. पण कालांतराने पक्ष वाढवायचा किंवा पक्ष पक्षातर्फे काम करायचं म्हटलं तर थोडंसं आर्थिक पाठबळ त्या कार्यकर्त्यांना लागतं किंवा काहीतरी तुम्हाला सपोर्ट त्या कार्यकर्त्यांना लागतो. कारण पक्ष नवा असल्यामुळे आपले जे कार्यकर्ते आहेत नवीन असल्यामुळे, तरुण असल्यामुळे इकडे ते विस्थापित लोक आहेत ना, त्यांना दाबण्याचा, त्यांना द धमकावून धमकावून घरी बसण्याचा प्रयत्न खूप करतात. त्यामुळे ती लोकं पुढे येत नव्हती. आज मा मी आल्यानंतर, मी ते सक्रिय झाल्यानंतर त्यांना थोडं पाठबळ मिळालं, त्यांना थोडं आत्मत्व आत्मविश्वास निर्माण झाला आहे. त्यामुळे ही मुलं जी आहेत, जी RAjsaheb Thakare यांना मानणारी मुलं आहेत, ती स्थानिक इथे राहत आहेत, तालुक्यामध्ये राहत आहेत, विधानसभा क्षेत्रामध्ये राहत आहेत, ती मुलं पुढे येत आहेत आणि त्यांच्यामार्फत ही समाजसेवा करण्याची किंवा लोकांबरोबर पो पोचण्याची आम्ही कामं करतो आहे. गेली चार पाच वर्ष तुम्ही बघत असाल, जेव्हापासून मी सक्रिय झालो तुम्हाला इकडे Guhagar तालुक्यामध्ये मनसेचं नाव दिसत असेल आणि जे मा Guhagar तालुक्यामध्ये आम्ही जे काम करतो आहे ते काम बघूनच आदरणीय RAjsaheb Thakare यांनी ह्या मला इथे विधानसभेची तिकीट दिली आहे आणि ज्या जे राजसाहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवला ते आमचे शिलेदार आहेत, आमचे सहकारी आहेत, त्यांच्या त्यांच्या सहकार्याने आम्ही इथे चांगला इथे आत्मविश्वास आमचा निर्माण होईल अशा प्रकारे आम्ही मतात घेऊ याचा पूर्ण आम्हाला विश्वास आहे.
मनसेला मत म्हणजे आमचं मत फुकट गेलं अशी इथल्या मतदारसंघातल्या लोकांची धारणा झालेली आहे. तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही हे मतपरिवर्तन घडवून आणाल?
खरं तर हा विरोधकाकडून पसरलेला निरेटिव्ह आहे. त्यामुळे हे जी गोष्ट आहे, विरोधकची जेव्हा घाबरतात तेव्हा विरोधकाकडून असे वक्तव्य केले जातात. हा जनतेने, गुहागरच्या जनतेने, गुहागरच्या मतदार राजाने हा विचार केला पाहिजे की आपण ज्या लोकांना इतक्या वर्ष निवडून देतो त्या लेक् त्या लोकांकडून आपण समाधानी आहोत का, त्यांनी जे कामं केले आहेत त्याच्यातून आपण समाधानी आहोत का. जर तुम्ही समाधानी नसेल तर तुम्हाला परिवर्तन घडवण्याची आता वेळ आली आहे आणि लोकांनी हा विरोधकांनी पसरलेला नेरेटिव्ह जो आहे तो त्यातून तुम्ही बाहेर पडून RAjsaheb Thakare जिथे जिथे त्यांचे उमेदवार उभे केले त्यांना एकदा संधी देऊन तुम्ही एकदा RAjsaheb Thakare यांना सत्तेत बसवा आणि त्याच्यातून तुम्हाला काय मिळतं आहे हे तुम्ही नक्की एकदा विचार केला पाहिजे.
जनसामान्यांना नेहमी असं वाटतं की राजकारणात पडणारी व्यक्ती ही निव्वळ तिथे स्वतःच्या तिजोऱ्या भरण्यासाठीच येते किंवा स्वतःची पोटं भरण्यासाठीच ही लोकं राजकारणात येतात. मग तुम्ही जर का राजकारण निवडलंय तर त्याच्या पाठीमागे तुमचा हेतू काय आहे?
खरं तर ही जनसामान्यांची जी भावना आहे, त्यांची जर निर्माण भावना झालेली आहे, त्याला हे राजकारणीच जबाबदार आहेत. कारण ते ह्या राजकारणाने हे राजकारण करून जे आपल्या तिजोऱ्या भरल्या आहेत त्याच्यामुळे त्यांचा हा समज झालेला आहे. पण वैयक्तिक जर माझ्याबद्दल तुम्ही विचार केला तर मला कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही, माझ्या घरात कोण ठेकेदार नाही, माझ्या घरात कोण कॉन्ट्रॅक्टर नाही, त्यामुळे अशा अशा गोष्टी माझ्यावर घ घडतील असं काही कुठलीही संभावना नाही. आणि मी फक्त शंभर टक्के समाजसेवा करण्यासाठी आलो आहे. मी चांगला व्यावसायिक आहे, मुंबईमध्ये चांगले व्यवसाय आहेत, माझे सुरतमध्ये व्यवसाय आहे, मुंबईमध्ये व्यवसाय आहे, पुण्यामध्ये व्यवसाय आहे, माझ्या चांगलं व्यवस्थित चाललेलं आहे. फक्त आता उरलेलं आयुष्य आहे हे ह्या Guhagar तालुक्यातील माझ्या गोरगरीब जनतेसाठी द्यायचं, ह्या अनुषंगाने शंभर टक्के राजकारण नाही, शंभर टक्के समाजसेवा करायला मी ते आलेलो आहे. लोकं म्हणतात की ऐंशी टक्के समाजसेवा आणि वीस टक्के राजकारण, मी तर म्हणतो मी शंभर टक्के समाजसेवा इकडे करायला आलो आहे आणि त्या अनुषंगाने इकडे काम करतो आहे.
बऱ्याच वेळेला ना मी हे पाहिलंय की काही जे नेते आहेत निवडून येतात ते मतदारांना असा प्रश्न करतात की तुमच्या गावातून, तुमच्या वाडीतून मला मतदानच नाही झालं तर मग मी तुमचं काम का करायचं? मग हे कितपत योग्य आहे?
खरं तर तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारला. आम्ही जेव्हा प्रत्येक गावामध्ये जातो, वाडीमध्ये जातो आणि आम्ही त्यांच्याबरोबर संवाद करत असतो, गावकऱ्यांबरोबर संवाद करत असतो, वाडीतल्या लोकांबरोबर संवाद करत असतो, तेव्हा तिथल्या वाडीतल्या लोकांचे म्हणजे दहा गावात जर आम्ही गेलो तर आठ वाड्यामध्ये हेच त्यांचे उत्तर असतात की आम्ही जेव्हा आमची कामं घेऊन विद्यमान आमदाराकडे जातो तेव्हा आमदार त्यांच्या लॅपटॉपमधून एक प्रिंटआउट करतात आणि त्या वाडीने किती मतदान केलं हे बघतात आणि अक्षरशः आम्हाला हाकलून देतात. असे सर्वांची भावना, सर्वांच्या कंप्लेंट आमच्याकडे आलेल्या असतात. आदरणीय RAjsaheb Thakare यांनी आम्हाला इकडे कोकणामध्ये लक्ष द्यायला सांगितलं आहे. प्रत्येक गावामध्ये जायचं आहे, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीचा विकास हाच आमचा ध्यास, अशा प्रकारे तुम्ही काम करा असे आम्हाला ऑर्डर्स RAjsaheb Thakare यांच्याकडून आले आहेत. त्यामुळे आम्ही प्रत्येक गावामध्ये जातो आहे, गावामध्ये जातो आहे, वाडीमध्ये जातो आहे आणि त्यांचे प्रश्न जाणतो आहे. हे प्रश्न जाणत असताना त्यांच्याकडून ह्या आम्हाला उत्तरं मिळतात की विद्यमान आमदार जे आहेत की आम्ही त्यांच्याकडे कुठलंही काम करायला गेलो, का काम मागायला गेलो की अशा प्रकारे आम्हाला त्यांची उत्तरं मिळतात की तुम्ही किती मतदान केलं आहे, काय मतदान, जर मतदान केलेलं नसेल त्या माणसाला अक्षरशः हाकलून देतात. पण मी तुम्हाला ह्या तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की ह्या Guhagarच्या जनते जनतेने जर आम्हाला आशीर्वाद दिले, आम्हाला एकदा संधी दिली तर अशा प्रकारच्या कुठल्याही घटना आमच्या हातून घडणार नाही. कारण आमच्या आम्हाला शिकवणच असते की प्रत्येक गावाचा, प्रत्येक वाडीचा विकास अश करायचा आपल्याला, ही आम्हाला शिकवण आहे, अशी आम्हाला ऑर्डर आहे. त्यामुळे अशा गोष्टी आमच्या घ घडणार नाही. आम्हाला कोण मतदान करो अगर नाही करो, ज्या वाडी आम्हाला मतदान केलं नाही त्या उलट आम्ही त्या वाडीला पहिला प्रपंच देऊ की ते लोक का नाराज आहेत, का आपल्याला मतदान केलं नाही, ह्याच्याबद्दल आम्ही खूप विचार करू, त्यांच्याकडे जाऊन बोलू आणि त्यांचा प्रश्न काय आहे तेव्हा नक्की आम्ही त्यांचे मार्ग लावू.
एकंदरीत या निवडणुकीचं वातावरण पाहता म्हणजे गुहागरात अशी चर्चा चालू आहे की इथली जी विकास कामं आहेत ती लोकहितासाठी कमी आणि नेत्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्रांच्या तिजोऱ्या भरण्यासाठी जास्ती.
मग याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
लोकांचा जो समज आहे आणि त्या समजमध्येच लोकांकडे उत्तर आहे. लोकांना जर वाटतंय की हा जे इथे जे कामं निघतायत ते फक्त त्या कॉन्ट्रॅक्टरची पोटं भरण्यासाठी कामं निघतायत आणि या लोकांचा समज आहे, तर हा लोकांचा समज जो आहे तो लोकांनी मतपत्रिकेमध्ये तो दाखवला पाहिजे. येणाऱ्या वीस तारखेला जे मतदान आहे त्या मतदानामध्ये हा जो समज आहे त्या समज त्या मतदानामध्ये त्यांनी परिवर्तन केलं पाहिजे. इथलं देवघरचं जर आपलं क्रीडा संकुल बनवलं आहे, आज क्रीडा संकुल बनवून तयार आहे, पण त्या क्रीडा संकुलचा कोणालाच काय अजूनपर्यंत फायदा होत नाही आहे. मग तिथे भरपूर असे गर्दुल्ले असतील किंवा व्यसनी लोकं असेल तिथे बसून त्या व्यसन करतायत. त्या क्रीडा संकुलची सर्व काचा फुटलेली आहे, सर्व झाले आहे, पण त्या करोड रुपये त्याच्यावर खर्च झाला आहे, पण अजूनपर्यंत त्या क्रीडा संकुलचा कुठल्याच विद्यार्थ्याला कुठल्याच मुलांना इथे फायदा होत नाही आहे. असे खूप पैसा खर्च करून सुद्धा ते फुकट गेलेले आहेत. तुमचं निरामयसारखं हॉस्पिटल आहे, मी इतक्या वर्षापासून सुद्धा ते निरामयसारखं हॉस्पिटल बंद आहे, त्यामुळे इथे आरोग्य व्यवस्था पूर्णपणे ड डगमगली आहे, ते तिथं तो पूर्ण खर्च फुकट गेला आहे. इथे एक जेट्टी बांधली आहे, जेट्टीसाठी एवढा करोड रुपयाचा खर्च केला आहे, त्याचा अजून कोणाला उपयोग होत नाही आहे. असे खूप सारी गोष्टी आहेत तिथे फक्त खर्च केलेला आहे पण लोकांना त्याचा ॲक्च्युअलमध्ये काही फायदा होत नाही.
तुम्ही विकासाबद्दल खरंच आत्ता जे बोललात ना त्यातूनच एक प्रश्न माझ्या मनात असा आलाय की Guhagar प्रांतामध्ये जर का विकास करायचा असेल तर तो विकास कोणत्या गोष्टींमध्ये प्रामुख्याने असला पाहिजे?
तुम्ही Guhagarचा जर विचार केला, Guhagar शहराचाच कमी कमी विचार केला ना, तर Guhagar शहराला पाच ते सहा किलोमीटरचा समुद्रकिनारा लाभला आहे आणि तिथे चांगल्या प्रकारे पर्यटन होऊ शकतं. मग आपण जर एक छोटासा विचार केला की आपल्या बाजूला जे दापोली आहे, दापोलीमध्ये जो पर्यटन व्यवसाय होतं, म्हणजे घराघरामध्ये खाणावळ तयार झाले, हॉटेल्स तयार झाले, म्हणजे मिनी महाबळेश्वर तिथे तयार झाले आणि तिथे खूप चांगल्या प्रकारे तिथे पर्यटन होतं आहे आणि लोकांना चांगला व्यवसाय मिळत आहेत.
रेव्हेन्यू मिळतोय,
अशा प्रकारे जे इथे जर पर्यटनासाठी तुम्ही काहीतरी केलं तर त्या इथल्या लोकांना, इथल्या तरुणाला जे चांगल्या प्रकारे रोजगार मिळू शकतो. इथून जे स्थलांतर होणारे तरुण आहेत ना, ते इथे राहू शकतात, त्यांना नोकरी मिळू शकते आणि त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो.
बरोबर.
पण ह्या गोष्टी करण्यासाठी तुम्हाला इच्छाशक्ती असावी लागते. त्या इथल्या आपल्या राजकीय लोकांमध्ये जे इथे इतक्या वर्ष प्रतिनिधित्व करतात Guhagar तालुक्याचं, Guhagar विधानसभेचं प्रतिनिधित्व करतात, त्यांच्यामध्ये इच्छाशक्ती नाही आहे. ही इच्छाशक्ती असणारा की त्याच्यावरती एकदम नेटाने काम करणारा, त्याच्याबद्दल नेटाने बोलणारा एकच वक्ता आहे, तो म्हणजे RAjsaheb Thakare. ते कल्पक कल्पकतेने जे जे बोलतात, त्यांचे जे विजन आहे त्या विजनमध्ये त्यांनी प्रत्येक वेळा सांगितलं की हा फक्त हा पर्यटन जर तुम्ही चांगलं केलं ना, त्या त्याच्यावरती तुम्हाला हजारो लाखो लोकांना ते तुम्ही रोजगार तिथे निर्मिती होऊ शकते. अशा प्रकारचं ह्या महाराष्ट्रामध्ये पर्यटनासाठी चांगलं वातावरण आहे की त्याप्रमाणे पर्यटन तुम्ही करू शकता.
एक गोष्ट नेहमी मी त्याचं कौतुक करत आलोय की ज्यावेळेला मराठी मुलांना कामावरनं तडकाफडकी काढून टाकलं जातं, टोल नाक्याचं आंदोलन असू देत किंवा मराठी मुलांच्या न्याय हक्कासाठी, रोजगारासाठी मनसे नेहमी भूमिका घेत आले, पण ज्यावेळेला मतदानाची वेळ येते त्यावेळेला मनसेला डावललं जातं. असं का?
तुम्ही बघत असाल की जवळजवळ मला वाटतं ही मनसे पक्ष स्थापन झाल्यानंतर ही मला वाटतं चौथी इलेक्शन आहे.
आणि आम्ही जे आंदोलन करतो आहे आणि तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे आम्हाला मत मतपेटीमध्ये मत मिळत नाही आहे. जरी आम्हाला मत प मत मिळत नसेल तरी आमची आंदोलनं अशीच चालू आहेत. हे लोकांना थोडा विचार करायला वेळ लागतो आहे. तुम्ही बघत असाल, वंदनीय बाळासाहेब Thakare यांच्या पण लाखोच्या सभा व्हायच्या, त्यांना लाखोचे त्यांना लोकं ऐकायला यायची, पण त्यांचा पण पहिला आमदार व्हायला जवळ पंचवीस तीस वर्ष लागली, त्यांना सत्ता यायला जवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष लागली. त्यामुळे ह्या गोष्टी घडायला थोडा वेळ लागतो, पण जेव्हा वेळ लागेल तेव्हा नक्कीच एक एक ना एक दिवस RAjsaheb Thakare ह्या महाराष्ट्रावर राज्य करतील आणि महाराष्ट्र सुद्धा सरळ करतील, एवढी शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे. गेल्या वेळा जरी आपल्याला मतदान झालं नसेल किंवा कमी मतदान झालं असेल, मतदान झालं नाही असं आपण बोलू शकत नाही. ह्या वेळेला जो राजकीय चिखल झाला आहे गेले अडीच तीन वर्ष पाच वर्ष, जो कोण आमदार कुठे आहे, कुठल्या पक्षाचा आहे कोणालाच माहीत नाही. आता आता कुठला आमदार कुठे उभा राहतो हे कोणालाच माहीत नाही. जो राजकीय चिखल झाला ना, राजकीय चिखलाला लोकं कंटाळलेले आहेत. त्यामुळे लोकांमध्ये आता परिवर्तन होतं आहे, लोकांच्या विचारामध्ये बदल होतो आहे. आता विचार लोकांच्या मनामध्ये जो विचारामध्ये जो बदल होतो आहे त्या बदलाचा परिणाम आमच्यामध्ये आमच्या महाराष्ट्र निर्माण सेवेला नक्की होईल आणि RAjsaheb Thakare यांचे विचार लोक घेतील आणि त्यांना भरभरून मतदान करतील आणि RAjsaheb Thakare यांचे उमेदवार जास्तीत जास्त निवडून आणतील ह्याचा आम्हाला पूर्ण विश्वास आहे.
जाता जाता फक्त मला एकच प्रश्न तुम्हाला विचारायचा वाटतो की जर का तुम्ही या निवडणुकीत निवडून आलात तर Guhagar मतदारसंघात तुम्ही कोणत्या मूळ मुद्द्यांवरती लक्ष केंद्रित करून काम कराल?
तसं बघायला गेलं तर खूप सारे मुद्दे आहेत या Guhagar विधानसभा क्षेत्रासाठी. मला मुख्य मुद्दा असा वाटतो की रोजगार. आपल्या इकडे जे तरुण जे आहेत ते दहावी बारावी झाल्यानंतर आठ दहा हजाराच्या नोकरीसाठी स्थलांतर होतं आहे. तर ह्या तरुण मुलांना आपण रोजगार कसा मी उपलब्ध करू शकतो हा मेन मुद्दा माझा यासाठी आहे आणि त्यासाठी मी माझं पहिलं का काम असेल. त्यानंतर पर्यटन आहे. पर्यटनासाठी मला चांगलं काम करायचं आहे. पर्यटन व्यवसाय ते कसा राबवता येईल त्याच्यावरती काम करून इकडच्या पर्यटनाच्या विषयावरती मुलांना कशा नोकऱ्या मिळतील, उपलब्ध करून देतील, हा याच्यावरती माझं मोठं काम असेल. असे भरपूर सारखे विषय आहेत की जिथे आपण चांगल्या प्रकारे काम करू शकतो. रोजगार आहे, पर्यटन आहे, तुमचं आरोग्य आहे, स्पर्धा परीक्षा आहेत. तर इथे चांगले क्रिकेटर तयार होत आहेत, पण क्रिकेटर तयार होत असताना त्यांच्या प्रॅक्टिससाठी त्यांना खेळासाठी चांगलं मैदान नाही आहे. त्यांना चांगलं मैदान कसं उपलब्ध करून देऊ शकतो, त्यांच्यासाठी कॉम्प त्यांच्यासाठी जर निवड समिती इकडे कशी आणता येईल, त्यांच्यातून ती आपली जी टॅलेंटेड मुलं आहेत ना त्यांना कसं पुढं नेता येईल ह्याच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. त्यामुळे त्यांच्यासाठी एक चांगलं मैदान उपलब्ध करून देण्यासाठी माझ्या त्यांच्यासाठी पण मला प्राधान्य असेल. असे खूप सारखे विषय आहेत, पण एकदा ह्या Guhagar तालुक्याच्या जनतेने मला जर एकदा संधी दिली तर ह्या तालुक्यातला मी आहे, ह्या तालुक्यामध्ये जन्म झाला आहे, ह्या तालुक्यातल्या रत्नागिरीतल्या मातीची शपथ घेऊन सांगतो, एकदा मला तुम्ही संधी द्या, ह्या Guhagar तालुक्यातल्या Guhagar विधानसभा क्षेत्रातल्या मतदार राजाला मी निराश करणार नाही, हे तुम्हाला शब्द येतो.
क्या बात आहे साहेब, तुमचा आत्मविश्वास, तुमची जिद्द आणि तुमची निष्ठा या सगळ्याला खरंच सलाम. आणि ह्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीसाठी तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा. आणि तुम्ही वेळात वेळ काढून ह्या म्हणजे निवडणुकीच्या सगळ्या तुमच्या धामधुमीत आम्हाला हा वेळ दिलात, त्याच्यासाठी मनापासून तुमचे आभार. धन्यवाद साहेब.